महिलांनी वर्षातून एकदा आपली शारीरिक तपासणी करून घ्यावी आणि ताजे व सकस अन्न खावे. आरोग्याच्या बाबतीत हेळसांड करून घेऊ नका, असा सल्ला कायनेटिक उद्योग समूहाच्या अध्यक्षा जयश्री फिरोदिया यांनी दिला आहे. बिटिया फाउंडेशन आणि झाशीची राणी प्रतिष्ठानच्या वतीने महिला दिनाचा निमित्त साधून विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान फिरोदिया यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी अभिनेत्री मधुरा वेलणकर, मधुरा रेसिपीच्या मधुरा बाचल, पोलीस अधिकारी स्मार्तना पाटील, सामाजिक कार्यकर्त्या वृषाली दाभोळकर, गोल्ड मार्टच्या संगीता ललवानी, पालिका आरोग्य विभागाच्या doctor Manisha Naik, fashion designer Poonam Thackeray, architect Kavita Murakkar, पत्रकार अश्विनी जाधव, पब्लिक प्रॉसिक्युटर अंकिता नराळे या महिलांना सन्मानित करण्यात आले. याशिवाय पौर्णिमा पवार, तबस्सुम शेख आणि श्रद्धा सुर्वे या महिलांना विशेष पुरस्कार देण्यात आले. यावेळी बिटिया फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता तिवारी, झाशीची राणी फाउंडेशनच्या अध्यक्षा रुपाली पाटील ठोंबरे, अभय छाजेड, रफिक शेख, रमेश अय्यर, अक्षय जैन, सुजाता शेट्टी आदी उपस्थित होते.
आणि दुसरं महिलांना सांगायचं आहे की पुढचा आयुष्याचा तुम्ही शिकताना विचार करा. तुम्ही कोणती शाखा निवडणार हे तुम्ही कुठल्या आवडीच्या क्षेत्रात काम करणार ते बघून ठरवा. तुम्ही त्या व्यवसायाला सुरुवात केली की तुमच्यासमोर एक ध्येय ठेवा की मला इथे इथे जायचं आहे, नुसतं वाट फुटेल तिथे नाही जायचं, मग तुम्ही ते ध्येय गाठू शकाल. तर बरेचदा हे कमी पडतं मुलींच्यात, ते आपल्या कामाला लागतात, मध्ये सोडून देतात. तर नाही, मला हे शिखर गाठायचं आहे. जसे पुरुष कसे काम करून करून टॉपला जातात, तसंही महिलांनी टॉपला जायला पाहिजे. आणि स्त्रियांना ब्रेक्स पण घ्यावे लागतात, हे फॅक्ट आहे. कारण लग्न होतं, मुलं होतात व वृद्ध माणसांची सेवा असते, तर सर्व काळात ब्रेक घेताना कमीत कमी ब्रेक घ्यावा. ब्रेकमध्ये नवीन गोष्टी शिकत राहाव्या, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर परत जाऊन तुमच्या ब्रेकमुळे तुमचं मागे पडणार नाहीत, हा एक विचार नेहमी ठेवा. आणि शेवटी म्हणजे कामात गुंतलात तरी स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका. हे मी डॉक्टर म्हणून सांगते. तुम्ही योग्य आहार, सकस ताजं अन्न खा, भाज्या फळं दही दूध भरपूर घ्या, नाहीतर आपल्या घरात सगळ्यांना खूप छान खायला घालायचं आणि उरलं सुरलं खायचं, घाईघाईत दोन घास, हे बरोबर नाही. शिवाय व्यायामाला थोडा तरी वेळ काढा. किती बिझी असलात तरी निदान वॉकला तरी जा, जिमला जा, जरुरी एवढी झोप घ्या आणि मनोरंजनालाही वेळ काढा. मैत्रिणींच्या गप्पा हे सर्व चालू राहिलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला आणखीन जोमाने काम करता येईल. मधून मधून टेस्ट करा. Anaemia, vitamin D, B12 deficiency यामुळे तब्येत खराब होते, तर ह्या सर्वांवर लक्ष पाहिजे.
आणि मी म्हटलं तसं की खरं तर माणूस म्हणून आपण जन्माला येतो ना, तर आपण माणूस म्हणूनच जगायला शिकलं पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला शिकवलं पाहिजे. पुरुष आणि महिला हा भेदभाव करणं हे खरं तर आपल्या देवांपासनं नाहीये. आता उद्या महाशिवरात्र आहे, त्यानिमित्ताने मी हे अगदीच बोलू शकते की प्रत्येक माणसामध्ये स्त्रीतत्वही असतं आणि पुरुष तत्वही असतं आणि प्रत्येक पुरुषामध्ये सुद्धा स्त्रीतत्व असतं आणि पुरुष तत्व असतं. त्यामुळे त्या दोन्ही तत्वांचा समतोल तुम्ही जोपर्यंत साधत नाही तोपर्यंत तुम्ही माणूस म्हणून प्रगत होऊ शकत नाही किंवा तुम्ही स्वतःला एका वेगळ्या ऊर्जेने कुठलंही काम करू शकत नाही. त्यामुळे बाईमधलं पुरुष तत्व ही तेवढंच महत्त्वाचं आहे आणि या सगळ्या पुरुषांमधलं स्त्री तत्वही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण अशी प्रार्थना करूया की काही वर्षात हे असे बायकांसाठी खास वेगळे असे कार्यक्रम करायची वेळ येऊ नये, हे फक्त माणसांनी माणसांसाठी कार्यक्रम करावे.